शेतकऱ्यांसाठी महाराष्ट्र सरकार अंतर्गत magel tyala saur कृषी योजना राबविण्यात येत आहे, ज्यामध्ये शासन निर्णय असा दिलेला आहे. भारतातील शेती मुख्यतः पावसावर अवलंबून आहे, पण काही वर्षात झालेले जागतिक वातावरण बदलामुळे पावसाळ्यामध्ये काहीतरी बदल होत असून त्याचा दुष्परिणाम शेतकऱ्यांना भोगावा लागत आहे. अशा अडचणींना तोंड देण्यासाठी मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज योजना दोन हजार चोवीस राबविण्याची मान्यता महाराष्ट्र सरकारने दिली आहे, ज्यामध्ये राज्यातील साडेसात एच पीपर्यंतची शेती पंप ग्राहकांना एप्रिल दोन हजार चोवीसपासून मोफत दिली जाणार आहे. या योजनेचा कालावधी पाच वर्षासाठी असणार आहे, म्हणजेच एप्रिल दोन हजार चोवीस ते मार्च दोन हजार एकोणतीसपर्यंत राबविण्यात येणार आहे. पण तीन वर्षाच्या कालावधीनंतर सदर योजनामध्ये काही आढावा घेऊन पुढील कालावधीत योजना राबविण्याचे निर्णयसुद्धा घेण्यात आलेले आहेत. magel tyala solar pump अंतर्गत शेतकऱ्यांना होणारे फायदे. magel tyala solar pump योजना अंतर्गत भारतातील शेतकऱ्यांना सोलार प्लांट दिले जात आहेत. या योजनेमुळे जे शेतकरी मित्र असणार आहेत त्यांना सोलर पंपाच्या सहाय्याने आपल्या शेतात सहज पद्धतीने सिंचन करू शकणार आहेत. शेतकरी मित्रांना ज्यांच्या शेतात वीज नाही त्यांना या योजनेचा लाभ घेऊ शकतात. यामुळे शेतकऱ्यांना सौर ऊर्जा प्रकल्प उभारून वीज निर्मिती करून उत्पन्नही वाढवू शकतात. सौर ऊर्जेच्या वापरामुळे डिझेलचा जो खर्च आहे तो कमी होणार आहे. magel tyala solar pump योजना अंतर्गत पात्रता व आवश्यक कागदपत्रे पुढीलप्रमाणे आहेत. magel tyala solar pump योजनेसाठी जे अर्जदार असणार आहे ते भारताचा रहिवासी असणे आवश्यक आहे. राज्यातील सात पॉईंट पाच एच पीपर्यंत शेतीपंपाचा मंजूर भार असलेले स्वयं शेतीपंप ग्राहक या योजनेचा लाभ घेण्यास पात्र राहतील. अर्जदाराच्या पत्त्याचा पुरावा, अर्जदाराच्या जमीन जमिनीचे कागदपत्रे, अर्जदाराचा आधार कार्ड, मोबाईल नंबर व पासपोर्ट आकाराचे फोटो. magel tyala saur कृषी योजनासाठी अर्ज प्रक्रिया पुढीलप्रमाणे. ज्या अर्जदाराला शेतकऱ्यांना अर्ज करायचा आहे, सर्वप्रथम अधिकृत वेबसाईट ओपन करावं लागेल. त्यानंतर त्याचे होम पेज तुमच्यासमोर उघडेल. या होम पेजवर तुम्हाला लाभार्थी सुविधा जो पर्याय आहे त्याच्यावरती क्लिक करावं लागणार आहे व त्यानंतर एक नवीन ऑप्शन येईल, अर्ज करा. अर्ज करा या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला एक नवीन पेज ओपन होऊन जाईल. त्यामध्ये विरहित सौर कृषी पंप ऑनलाईन अर्ज नमुना ए वन असा दिला आहे. तिथे तुम्ही पूर्णपणे माहिती फिल करायची आहे. माहितीमध्ये ऑप्शन आहेत ते म्हणजे अर्जदाराचे वैयक्तिक आणि जमिनीची तपशील, पैसे भरून प्रलंबित कृषी पंप जोडणी, ग्राहक तपासी, अर्जदाराचे रहिवासी पत्ता व ठिकाण, जलस्रोत आणि सिंचन माहिती, कृषी तपशील, विद्यमान पंप तपशील, आवश्यक पंप तपशील, बँक तपशील, घोषणापत्र हे सर्व माहिती तुम्हाला फिल करून व जे कागदपत्र आहेत ते अपलोड करावे लागणार आहेत. अपलोड करताना जे साईज दिलेले आहे आवश्यक कागदपत्रांचे ते तुम्हाला इथे अपलोड करावे लागणार आहेत, ज्यामध्ये सात बारा उतारा आहे, आधार कार्ड प्रत आहे, रद्द केलेले धनादेश प्रत किंवा बँक पासबुक प्रत आहे व पासपोर्ट आकाराचा फोटो असणार आहे व जे इतर कागद कागदपत्राचे लागू असल्यास ते सुद्धा तुम्हाला इथे अपलोड करावे लागणार आहेत. त्याच्यानंतर सर्व माहिती चेक करून घ्यायची आहे व अर्ज सादर करा या बटनावरती क्लिक करून अर्ज सबमिट करून घ्यायचा आहे.